ती बाई प्रणवच्या जवळ आली. प्रणवच्या जवळ आल्याच्या नंतर तिचे जे धुंडका हात आहे, जे तुटलेला हात आहे, प्रणवच्या खांद्यावरून दोन्ही हात इकून एक घातला आणि खालून एक घातला आणि प्रणवला कवटाळी मारली आणि हळूवार प्रणवच्या मानापासून तिची मान आणली आणि बोलली, खूपच शौक आहे ना तुम्हाला आमच्यासारख्या सुंदर बायांना छळण्याचा, चला ना आज होऊन जाऊ द्या ना एकदा. कसं आहे, माणसाने ना माजलं पाहिजे, पण साला इतकं बी नाही माजलं पाहिजे की माणसाच्या अंगलोट येईल. ताट उघडं दिसलं तर जेवलं पाहिजे, बिन लाजता जेवलं पाहिजे, पण जेवण्याच्या अगोदर त्या ताटामध्ये बघितलं पाहिजे की नेमकं स्वच्छ अन्न आहे का त्या अन्नामध्ये विष आहे ते कळतं ना थोडंसं टाकलेलं त्याच्यावर. तर मित्रांनो, याच गोष्टीवर आज असलेली बेस ही स्टोरी आहे. कारण की कसं आहे, एक मुलगा असतो, तो खूप भारी लखलेला असतो. आता जाऊ द्या, हे नंतर सांगूयात, आपण सुरुवातच करूया स्टोरीला. तर मित्रांनो, नाशिकची स्टोरी आहे, नाशिकमधल्या प्रणव सातपुते यांची. आता ही स्टोरी त्यांनी स्वतः नाही पाठवली आपल्याला, ही स्टोरी पाठवलेली आहे त्यांच्या मित्रांनी आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेले की बाबा हे जे नाव आहे ना प्रणव सातपुते, हे नाव थोडं काल्पनिक आहे, पण स्टोरी एकदम रिअल आहे. कारण की जर हे नाव मी रिअल सांगितलं ना, माझा मित्र येऊन माझा गळा दाबायचा. त्याच्यासोबत जी घटना घडलेली आहे तो कुणालाही सांगत नाही, तो गप्प बसला. पण त्या घटनेनंतर त्याची जी सवय होती ती सवय एकदम मोडून गेली. आता त्याची सवय कोणती, तो एक डिलिव्हरी बॉय होता. जसं की पिझ्झा नेऊन देणं, जेवण नेऊन देणं, भाज्या नेऊन देणं प्रत्येक घरी, अशा टाईपची त्याची जॉब होती. आणि त्या जॉबमुळं तो थोडासा लखला होता. ज्या बी घरी पार्सल घेऊन जायचा त्या घरामध्ये डोकावून बघायचा, कोणती बाई दिसते का, कोणती मुलगी दिसते का, कोणती आंटी दिसते का. आणि सगळ्यात जास्त याचे चान्सेस लागायचे ते आंटीपाशी. आणि हा फुल लखला होता, कारण की याला माहीत होतं ज्या घरचे माणसं महिना महिना बाहेर राहतात त्या घरच्या बायांना शारीरिक भूक असते. आणि याला कळतं की जे आपण गेलो आणि तिथं जर आपण काही कृत्य केलं, जर काही करण्यासाठी उत्साह झालो तर आपला चान्स लागतो. आणि 2 महिन्यातून 3 महिन्यातून याचा तसा चान्स लागायचा देखील. आता मला सांगता आलं का नाही हे मला माहीत नाही, बट नसल सांगता आलं तर तुम्ही समजून घ्या मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय ते. अशाच प्रकारे प्रणवचं डेलीचं चालू होतं. कुठं जरी जायचा तिथं याचा डोकावून वाकवून वाकसा बघायचा, कुठं चान्स लागतो का, असं याचा बरेच दिवस चालू होता आणि हा फुल लखला होता. पण एक दिवस याच्या मोबाईलवर याच्या त्या ॲपमध्ये, डिलिव्हरी ॲपमध्ये एक असा SMS होतो की नाशिकच्या थोडंसं बाहेर, जास्त नाही, थोडंसं बाहेर एक घर आहे, त्या घरी याला एक डिलिव्हरीचा ऑर्डर येतो. आणि डिलिव्हरी अशी असते, त्या पॅकेटमध्ये थोडंसं मटण असतं, नॉनव्हेज असतं ना ते असतं, ते याला तिथं नेऊन द्यायचं असतं. आता जो प्रणव असतो त्याच्या मनामध्ये तीच अपेक्षा की यार आपण जर आता हे नॉनव्हेज नेऊन दिलं तर तिथे एखादी सुंदरशी कन्या, एखादी आंटी असावी आणि तिथं आपला चान्स लागावा. म्हणजे की कसं आहे, लग्न बी करायचं काम नाही, सगळ्या गोष्टी भागतात, पैसे कुठं द्यायचं काम नाही, कोणा पुरीला पटवायचं काम नाही, सरळ जायचं, खातं खोलायचं, डिपॉझिट करायचं, बाहेर यायचं. अशा प्रकारे प्रणवचं काम होतं. प्रत्येक वेळेस सारखा प्रणव याही वेळेस आपलं पार्सल घेतला आणि त्या घराकडे गेला. घराकडे गेल्याच्या नंतर घरासमोर उभा राहिला आणि घराकडे बघू लागला.
तर प्रणव पूर्णपणे कन्फ्यूज होता की या घरामध्ये सुद्धा कोणी राहू शकतंय का, कारण की त्या घराची जी अवस्था होती कमीत कमी असं वाटायचं की 50 ते 60 वर्ष झाली ते घर पूर्णपणे बंद पडलेलं आहे. त्या घराच्या बाहेर जे ग्राउंड असतं, जे कंपाऊंड असतं, त्या कंपाऊंडमध्ये झाडाचा पालपाचोळा एवढा पडला होता की त्याला असा कुणीच झाडू नव्हता लावलेला. जे काही तिथे एखादी वस्तू पडली त्या वस्तूवर ते जे कातिनी असतात का स्पायडर, त्यांचे पूर्ण जाळे झालेले होते. त्या घराचा दरवाजा भल्ला मोठा, अर्धा रंग उडालेला, अर्धा दरवाजा तुटलेला आणि ज्या कड्या वगैरे असतात त्या कड्या अशा त्या घराच्या दरवाजाला अशा लोंबलेल्या पडलेल्या खाली. म्हणजे असं वाटत होतं की ते घर तिसरा हिस्सा तुटून पडलेला आहे. तर प्रणव थोडा कन्फ्यूज झाला की मायला इथं आपल्याला कुणं बोलवलं असेल, आपलं काय प्लॅनिंग वगैरे तर नसेल ना आपल्याला मारायची, ज्या कोणी आंटी बिंटी संग आपण काय कार्यक्रम केला त्याच्या नवऱ्या बिवऱ्याने पाहिला असेल तर आपला तर कार्यक्रम नाही ना इथे. तर प्रणव थोडासा भिवू लागला. तेवढ्यात प्रणव हाक मारणारच की त्या घराचा दरवाजा खुलतो. घराचा दरवाजा खुलला तसा एक पांढरी शिपत साडी घालून कमनीय बांधाची बाई त्या दरवाजामध्ये उभी होती. फुल मेकअप केलेला, एकदम लिपस्टिक, काजळ, आयलायनर, ते पूर्णपणे अशी केसाची वेणी घातलेली, त्याच्यामध्ये गजरा लावलेला. असं वाटत होतं की यार ती बाई बंगालियन सुहागरात, सॉरी काय बोलतोय, बंगालियन लग्नामधली जशी बाई असतात ना, त्या अशा पूर्णपणे एकदम खतरनाकवाला मेकअप करून, त्या टाईपचा मेकअप करून ती बाई तिथं उभी होती दरवाजामध्ये. आणि ती हळूवार हसते आणि प्रणवला हाक मारते, आमचं पार्सल आहे का तुमच्यापाशी? प्रणव खुश. प्रणव म्हणला, हो हो हो, तुमचंच आहे इथं सगळं, तुमचंच पार्सल आहे, येऊ का मी आत येऊ का? एवढं बोलताच ती बाई म्हणते, हो ना, या या, तुमचीच वाट बघत होते, अहो खूप जास्त भूक लागली हो आम्हाला, या ना प्लीज या. प्रणव इकडं बघत नाही ना तिकडं बघत नाही, सरळ गाडी स्टँडवर लावतो आणि पार्सल हातामध्ये घेतो आणि कन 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 त्या घरामध्ये जातो. घरामध्ये गेल्याच्या नंतर ती बाई मातून दरवाजा लावते. प्रणव जसा घरामध्ये जातो तसा शॉक होतो. माईला बाहेरून जे घर इतकं खतरनाक दिसू लागलं ते त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर इतकं पॉश आणि इतकं टिप टॉप घर होतं की प्रणव पाहून पूर्णपणे दंग राहिला. मोठमोठाले झुंबर, मोठमोठाले लाईट्स, त्या शिड्या, त्या कलर, ते फर्निचर, बापरे बाप, एखाद्या VIPचं घरसुद्धा इतकं छान नसतं, इतकं भारी घर त्या बाईचं होतं. आणि दूर दूरपर्यंत प्रणवला कोणीही दिसत नव्हतं, फक्त ती एकली बाई दिसू लागली त्या घरामध्ये. आणि याच कारणामुळं प्रणवच्या मनामध्ये असे लाडू फुटू लागले की आज तर आपला चान्स पक्का आहे. आता त्या बाईच्या घरात कुणी नसल्यावर प्रणव हा चान्स सोडणारच नव्हता. प्रणव बोलायला लागला, बाई, तुमच्या एवढ्या मोठ्या घरामध्ये कुणीच दिसत नाही हो. ती बाई म्हणली, काय करावं, कुणी येतच नाही. जे आमचे आहेत ते खूप दिवस झाले बाहेर कामाला आहेत, ते अजून परत आलेच नाहीत. मी एकलीच इथे मेकअप करतीये, आरशामध्ये बघतीये, कुणी यायची वाट बघतीये, पण कुणीच येत नाही. आता त्या बाईचं असं बोलणं पाहिल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर प्रणव आता हुसळायला लागला. प्रणव लगेच म्हणतो, काय बोलता बाई, आम्ही आहे की, ऑर्डर देत जा, आम्ही तुमचा ऑर्डर घेऊन येतो, नेहमी येत जातो. अहो तुमची कमालच आहे, तुम्ही एकल्या एवढ्या सुंदर बाई, अशा वाटतं की जसं की स्वर्गातून एखादी अप्सरा खाली उतरली आहे आणि अशा एकल्या कोवळ्या बाईला एवढ्या मोठ्या घरामध्ये त्या माणसाने एकलं सोडलं. अहो कमालच आहे की त्याची. त्याच्या जाग्यावर जर मी असलो असतो ना तर शपथ सांगतो ना मी तुम्हाला, एक सेकंदसुद्धा तुम्हाला असं मोकळं सोडलं नसतं. एक सेकंदसुद्धा मी तुमच्या जवळच राहिलो असतो. कुठल्याही गोष्टीची वस्तू, कुठल्याही गोष्टीची जर तुम्हाला गरज पडली ना, असं चुटकी बजाते तुमच्यापाशी मी घेऊन आलो असतो. अवघड आहे हो तुमचं, किती दुःखभरी जिंदगी आहे तुमची. प्रणवचं असं बोलणं ऐकून ती बाई थोडी हसते आणि म्हणते की ठीक आहे, जाऊ दे, आता आपल्या इतक्या गप्पा झाल्यातच ना, तर तुम्ही थोडं थांबा, मी ना चाय बनवून घेऊन येते तुमच्यासाठी प्यायला. इतकं बोलून ती बाई किचन रूममध्ये जाते. ती बाई किचन रूममध्ये गेल्यागत प्रणव आपल्या खिशातला मोबाईल काढतो आणि आपल्या मित्राला लावतो, ज्यानं ही स्टोरी आपल्याला पाठवली त्याला लावतो आणि त्याला काय म्हणतो, अरे ए, आज ना इतकं खतरनाक फंटा सापडलाय ना माईच्या ना, माया अख्ख्या जिंदगीमध्ये इतका भारी पाहिलाच नाही माल. आज तर माझी खूप चांदी आहे. मी ना मायच्या ना या हिनं जर माझा साथ दिला ना, शपथ मी माझी जॉब बी सोडतो, सगळं घरदार सोडतो, निशापाशी येऊनच राहतो. लय भारी आहे यार मायच्या ना. अरे एखादी हिरोईन पण इतकी भारी दिसत नाही, इतकी भारी ना ती बाई आहे यार. अरे बाप रे बाप, मला तर कसं तरी व्हायला यार, असं वाटतं की डायरेक्ट जाऊन तिथं असं गप्पे पकडावून रॅप करून टाकावं, जे होईल ते पाहू पुढच्या पुढं. पण हे काय करायची गरज नाही, ती पण फुल लाईन देते मला. हा त्याच्या मित्राला असं सांगतो. त्याचा मित्र म्हणतो, तू आहेस कुठं? हा म्हणतो की मी आपल्या नाशिकच्या बाहेर जे घर आहे ना, ते नाक्याच्या थोडंसं पलीकडं त्या घरी आहे. त्याचा मित्र म्हणतो, हाय त्या घरी आहे? असं मला एक गोष्ट सांग की ती बाई कशी आहे दिसायला? तो म्हणतो की पांढरी साडी आहे, जशी बंगालियन बाई असते ना नवीन नवीन लग्न झालेली तशी दिसते, मोठी मोठी नथनी आहे, डोळ्यामध्ये आयलायनर, अरे लयच खास रे, लयच भारी दिसते. तर त्याचा मित्र म्हणतो की तू काय कर, तिथून पटकर बाहेर निघ आणि पटकर इकडे ये, कारण की कसं आहे ते घर 50 ते 60 वर्ष झाले बंद पडलेलं आहे, त्या घरामध्ये कुणीही राहत नाही.
एवढं त्याचा मित्र बोलतो की तो त्याला म्हणतो की अरे तू काय पागल बिगल झाला काय? अबे घराच्या बाहेरून तसं वाटतं 50-60 वर्षाचा, पण मधात आलो तर अरे काय पॉश घर आहे बे, अबे असं एखाद्या मंत्र्याचं पण घर ना इतकं पॉश घर आहे. तो म्हणतो की भाऊ तो चकवा आहे बरं का, तू माझं ध्यानात ठेव, लक्ष राहू दे, तू आता पटकर बाहेर निघ, पार्सल जर दिला असेल तर तू त्या घरामध्ये जाऊ नको. तो म्हणतो छे तू येड्यासारखं माझ्या तुला ना मला माझं खुशी ना तुला पावले जात नाही, मी तिला कार्यक्रम केल्याशिवाय बाहेर येणार नाही, तुला जे म्हणायचं ते म्हण. असं बोलून त्याचा मित्र फोन ठेवतो. फोन ठेवल्याच्या नंतर हा वाट बघतो, ती बाई येतच नसते, थोडासा वेळ लागतो तिला. तर हा आवाज देतो, बाई अहो कुठं गेला तुम्ही? अहो या की, वाट बघतोय मी तुमची, या ना ओ बाई बाहेर या ना. त्या बाईचा तिकून रिस्पॉन्स येत नाही, काही आवाज येत नाही, काय नाही. मग प्रणव जाग्यावरून उठतो आणि किचन रूममध्ये जातो. तर किचन रूममध्ये ती बाई चहा एका भगुन्यामध्ये ठेवलेला असतो आणि काहीतरी तिकडं असं खाटूप खुटूप खुटूप काहीतरी कापत असते चाकून. जे किचन रूममध्ये भाजीपाला कापायचा चाकू असतो ना, त्या चाकूने काहीतरी कापत असतो. तर तो प्रणव म्हणतो, बाई तुम्ही काय करताय? ती बाई अशी मागं वळून बघते ना, प्रणवला बोलते, काही नाही हो, चहा ठेवला आहे आणि चहा ठेवल्याच्या नंतर लगेच आपण थोडं फार काहीतरी खाऊयात, दोघंजणं मस्त निवांत बसून नंतर गप्पा मारूयात छानपैकी. प्रणव हसतो आणि वापस आपल्या त्या जिथं ज्या जागेवर सोफ्यावर बसला होता त्या जागेवर जाऊन बसतो. बसल्याच्या नंतर प्रणव वाट बघू लागला की ती बाई कधी येते कधी येते. ती बाई मस्तपैकी एका ट्रेमध्ये चहा घेऊन येते, 2-4 बिस्किट घेऊन येते आणि प्रणव पुढासा ट्रे करते. प्रणव पुढासा ट्रे केल्याच्या नंतर त्या बाईचा जो अंगठा असतो तो अंगठा दिसत नाही त्याला, खालून 4 बोटं दिसतात आणि इकडच्या बाजूला पूर्ण हात झालेला दिसतो. प्रणव चहा घेता घेता बोलतो की बाई तुमच्या अंगठ्याला काय झालंय? ती बाई म्हणते काही नाही हो, भाजीपाला कापता वेळेस अंगठा कापला गेला, त्यामुळं माझा अंगठा तुटून पडला. काय नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही मस्तपैकी चहा पिया, मी मस्त जेवण बनवते आपल्याला आणि जेवण बनवल्याच्या नंतर आपण मस्त दोघंजणं खाऊ आणि आरामशीर गप्पा करूयात, ओके? प्रणव म्हणतो ओके, काही प्रॉब्लेम नाही. प्रणव चहा एक घोट पितो. प्रणवने एक घोट जसा चहा पिला तसा जो दरवाजा आहे त्याचा पूर्ण नक्षा बदलायला लागला. जे मधातून पॉश दिसायला लागला होता दरवाजा, ते आता पूर्णपणे खंडर दिसायला लागला. तरी पण प्रणवच्या दिमाखावर माती पडली होती त्या बाईच्या सौंदर्याची. प्रणव दुसरा घोट पितो, त्याच्यावरचं जे झुंबर आहे ते झुंबर पण पूर्णपणे बंद पडायला लागलं, त्याच्यावर जाळी उमटायला लागली. प्रणव चहाचा तिसरा घोट पितो, त्यावेळी जी लाईट आहेत त्या घरामधली ती पूर्णपणे मशालीमध्ये परिवर्तित होऊ लागली. प्रणव चौथा चहाचा घोट पितो, त्याच्या खालचे जे कार्पेट असतं, जे डिझाईन वगैरे असतं, ज्या फरशा वगैरे असतात त्या पूर्ण तडतडलेल्या फुटलेल्या फरशा दिसायला लागतात. आता प्रणव पाचवा घोट पितो. जेव्हा प्रणव पाचवा घोट पितो त्यावेळेस त्या चहाच्या कपामध्ये त्या बाईचा अंगठा पडलेला असतो आणि तो अंगठा असतो त्याच बोटाचा, ज्या बोटाला प्रणव त्या बाईला म्हणतो की तुमचा अंगठा कुठं आहे, तुमचा अंगठा नाही आहे, तुमचा अंगठा कसं काय तुटला? जेव्हा ती बाई म्हणते भाजीपाला कापता वेळेस पडला आणि तो अंगठा प्रणवच्या कपात.
प्रणवच्या कपात पडल्याच्या नंतर प्रणव जोरात कप फेकून देतो आणि आरबळतो आणि उठून उभा राहतो. आपल्या आजूबाजूला बघतो तर सगळं काही बदललेलं असतं. जे घर मधातून स्वर्गासारखं दिसत होतं ते घर आता नरकाहून काही कमी दिसत नव्हतं. प्रणवला घाम सुटला. प्रणवला वाटलं की आता आपलं काही खरं नाही, आपला जो मित्र म्हणू लागला तो खरंच आहे. तेवढ्यात किचन रूममध्ये ज्या फरशा तुटलेल्या होत्या ना, त्या खालच्या तुटलेल्या, त्याच्यावर कोणीतरी पाय देत बाहेर आलं, हातामध्ये एक मोठा ट्रे घेऊन. आणि ते होतं तीच बाई जी बंगालियन नवरीसारखी दिसू लागली. आत्ता पण ती बाई एकदम सुंदर दिसू लागली, कमनीय. प्रणवने तिच्याकडे बघितलं. बघितल्याच्या नंतर त्या बाईने जो ट्रे घेतला होता आपल्या हातामध्ये, पहिले तर एक अंगठा कटलेला होता, आता जे ट्रे धरला होता ते फक्त त्या या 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 पंजावर ट्रे धरलेला होता. आणि प्रणव त्या बाईच्या अंगठ्याकडे बघू लागला. त्याच्याकडे बघता बघता प्रणवची नजर तिच्या पायाकडे गेली तर पायाचे सुद्धा सगळे बोटं तुटलेले होते. आणि ती बाई एक स्मित हास्य प्रणवकडं बघून करू लागली आणि प्रणवला म्हणू लागली, या ना, आपण बसून जेवूयात संगमंग आणि नंतर खूप चांगल्या गप्पा करूयात. या ना, या ना, अहो या. प्रणवची फुल फाटलेली. प्रणव पळण्याच्या तयारीत होता. प्रणव जोरात दरवाजाकडे पळाला. दरवाजा धपा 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 आपटू लागला, होडू लागला, पण दरवाजा काय ओपन होत नव्हता. ती बाई प्रणवच्या जवळ आली. प्रणवच्या जवळ आल्याच्या नंतर तिचे जे धुंडका हात आहे, जे तुटलेला हात आहे, प्रणवच्या खांद्यावरून दोन्ही हात इकून एक घातला आणि खालून एक घातला आणि प्रणवला कवटाळी मारली आणि हळूवार प्रणवच्या मानापासून तिची मान आणली आणि बोलली, खूपच शौक आहे ना तुम्हाला आमच्यासारख्या सुंदर बायांना छळण्याचा, चला ना आज होऊन जाऊ द्या ना एकदा. आणि प्रणवने अशी तिरपी नजर करून बघितली तर त्या बाईचा जो सुंदर चेहरा होता तो सुंदर चेहरा एकदम सडल्यागत होता. जसं की कोणी नवीन नवीन कसं एखाद्या कातड्यावर ॲसिड फेकतं आणि त्या टाईपचं ते कातडं असं लुळकतत लुळकतत खाली पडतं, तसं ते कातड खाली पडू लागलं. थोडा थोडा धुवा त्या कातड्यामधून बाहेर निघू लागला. म्हणजे ते धुपट असतं ना थोडंसं फेकल्याच्या नंतर जळाल्याच्या नंतर निघतं तसं. आणि इतकं घाणेरडा वास येऊ लागला की प्रणव तिथं जोर म्हणजे असं त्याला काही सुधरत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. त्याची इच्छा तर होती जोरात बोंबलण्याची, पण ते बोंबलू पण शकत नव्हता. त्याला काही समजतच नव्हतं की नेमकं करायचं आहे काय आणि व्हायचं आहे काय. तेवढ्यात देवाची कृपा म्हणावं की काय म्हणावं, त्या घराचा दरवाजा खोलला. प्रणव धडपडत धडपडत बाहेर आला, आपल्या गाडीवर बसला. गाडीवर बसल्याच्या नंतर गाडीला किक मारू लागला. जसा जसा प्रणव गाडीला किक मारतोय तशी तशी ती बाई दरवाजात उभी राहून जोर जोरात हसू लागली. आणि जसा जसा किक मारतोय, जशी जशी हसते तशी तशी त्याची बाईक ॲटोमॅटिकली जी त्या घराच्या कटघराच्या बाहेर उभी होती ती त्या अर्ध्या दरवाजात आली. दुसऱ्या किकला मधातल्या दरवाजामध्ये आली, तिसऱ्या किकला लगे मधातल्या दरवाजापर्यंत आली आणि चौथ्या किकला मात्र गाडी सुरू झाली. जेव्हा प्रणवने जय श्रीराम, ओम नमः शिवाय, हे देवा धाव अशा देवांना आरोळ्या दिला, त्या आरोळे आरोळ्यामध्ये त्याची गाडी चालू झाली. एखादा हिरो कसा स्टंट मारतो बाईकवर आपल्या, तसा प्रणव आपल्या बाईकवर स्टंट मारतो आणि जितक्या फुल स्पीडमध्ये तिथून पळून जाता येईल तेवढ्या फुल स्पीडमध्ये पळून जातो. आणि सुरुवातीला आपल्या या मित्रापाशी येतो. मित्रापाशी आल्याच्यानंतर मित्राला विचारतो, भाई तू म्हणला ते खरंच आहे, तिथं खूप मोठी गडबड आहे यार, मी तुझं जर बोलणं ऐकलं असतं ना तर आज माझी ही अवस्था झाली नसती. मरता मरता वाचलो यार मी त्या आंटीच्या नादामध्ये, शपथ. तर त्याचा मित्र म्हणतो की भाऊ मी तर तुला पहिलेच सांगू लागलो की ती जागा बरोबर नाही आहे, कारण की कसं आहे आपल्या शेजारचे जे काका आहेत ना, आता ते बघ कमीत कमी 40 ते 45 वयाचे असतील आणि त्यांनीच मला ही गोष्ट सांगितली की जे बाहेर आपल्या नाशिकच्या बाहेर नाक्याच्या पलीकडे ते जे घर आहे ना, ते घर पूर्णपणे खराब आहे. ते घर 50 ते 60 वर्षापासून बंद पडलेलं आहे आणि त्या घरामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. महिला अशी होती की ती बंगालची होती. इथलाच आपल्या इथला कोणता तरी माणूस होता, त्याने ती बाई पळून आणली. पळून आणल्याच्यानंतर तिला तिथं ठेवलं. आठवड्यातून एकदा यायचा, तिच्यासोबत राहायचा, जायचा फर्स्ट क्लासपैकी. त्या बाईचं म्हणणं तर खूप होतं की लग्न करा लग्न करा, पण त्या माणसाने त्या बाईसोबत लग्न केलं नाही. आणि एक दिवस 3-4 लोकं त्या घरामध्ये गेले, त्या बाईचा बलात्कार केला, रेप केला आणि नंतर त्या बाईच्या तोंडावर ॲसिड फेकलं. ॲसिड फेकल्याच्या नंतर ही बातमी खूप जास्त म्हणजे तिथल्या त्या परिसरामध्ये पसरली. हे काय पेपरा वगैरेमध्ये नाही आली, बट त्या परिसरामध्ये आपल्या नाशिकमध्ये अशी तोंडी बातमी ती पसरली, बदनामी झाली. ती बाई बाहेर यायच्या लायकीची पण राहिली नाही. मग त्या बाईने त्या घरातच फाशी घेतली आणि ती मेली. तेव्हापासून त्या घराला त्या माणसानेही पाहिलं नाही ज्याने त्या बाईला पळून आणले, आणि दुसरा कोणता माणूसही जात नाही तिथं. आणि एखादा माणूस गेला तर त्यांचं असं म्हणणं असतं की बाबा ती बाई तिथं आज पण दिसतीये आणि आज पण ती माणसांना जवळ बोलवते आणि कदाचित मारतही असेल, आपल्याला काय माहीत. तर एक दोघा जणांचा हा अनुभव आहे, आपल्या त्या मामाचा सुद्धा अनुभव आहे जे आपल्या शेजारी राहतात त्यांचा, आणि त्यांनीच मला हे सांगितलं. त्यांनी जसं सांगितलं तसं मी तुला सांगितलं होतं. आता तू माझी गोष्ट वाऱ्यावर उडवू लागला तिच्या नादा नादात, बरं झालं तू उडता उडता राहिलास. तर मित्रांनो, यंडा भांडा ढोंडा सॉरी, ही आपली आजची स्टोरी. स्टोरी कशी वाटली? स्टोरी छान वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली. आणि जर तुमच्यापाशी स्टोरी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेली आहे, एक इंस्टाग्राम ID दिलेली आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.